एक नंबर माणूस. म्हणजे खा- म्हणजे त्यांनी लगेच ऑटोग्राफ पण दिला आणि असं काय म्हणतात त्याला, फोटो काढण्यासाठी ते शहाणपणा दाखवतात नाही की नाही नाही मला वेळ नाही, तसं पण काय केलं नाही.
नाही, लगेच
लगेच. आणि टाइम पण किती स्पेंड केला आमच्यासोबत.
मी तर ऑटोग्राफ घेतली बघा.
गौरीला रडवायची जी प्रथा प्रथा असते आमच्या इकडे कोकणात, तर बारा वाजता आम्ही तर करणार आहे.
Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये. आजचा दिवस सहावा आणि आता बघता बघता सात दिवस व्हायला आले गणपतीचे, कळलंच नाही. आणि आज आहे गौरीचं पूजन आपल्या घरी. सो ज्या आळीतल्या सगळ्या ज्या बायका असतात पूर्वीपासून आपल्या घरी येतात अं, गौरी पूजनासाठी. सो आज आपल्या घरी सगळे गौरी पूजनासाठी येणार आहेत. सो चला आता आम्ही मी आणि अनिकेत जरा बाहेर चाललोय. हे ज्या बायका वगैरे नटतायत त्यांना गजरे आणायला. सो चला.
हे बघा, हे नैवेद्य असतं आपलं. आता गौरीला आपण दाखवणार आहे. ह्याच्यात आता पुरणपोळी येईल. सो हे नैवेद्य आपण गौरीला दाखवणार. हे बघा, हे सगळे वंशाचे सूप आहेत. सो आता मम्मी पूजा करते. हां, आता हे जे आहे हे ह्याला बोलतात ववस ववसणं, जे आपण गौरीला ववसतो. हे सगळ्या प्रकारची फळं असतात, पाच फळं असतात, अजून बरेचसे पानं वगैरे असतात, फुलं वगैरे असतात. आणि ह्याच्याने आपण हे गौरीला ववसतो आणि त्याच्या पुढे जे परात वगैरे ठेवले त्यात आपण हे सगळ्या गोष्टी एक मान काढून तिथं आपण ठेवतो. आणि त्यातला त्या सुपामधला एक मान आपण आपल्या कुलदेवतेचा पण काढून ठेवतो.
चटपटी.
हे बघा, हिच्या आयशीनी हिचा पोर माझ्याकडे सांभाळायला दिलाय. ए काय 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 बाबू, काय काय काय, व व व व व व नाही नाही नाही, रडायचा नाही. तर मला ना तयार व्हायला ना काय, पोर सांभाळते. आमचे भाऊजी झालेत रेडी. भाऊजी पोराबाला बघा तुमची, बघा
पोर आणि बाला एकच माझी पोर.
आम्ही आता तयार काय होऊन देत नाहीत हे आम्हाला. हे बघा, या आमचा पिल्लू सांभाळायलाच आम्हाला टाइम लागतोय. पिल्लू हे बघ, Hi, welcome to my new blog. बोल बोल, welcome to my new blog बोल.
आमच्या घरी बघा सगळे चिल्लर पार्टी आले, सगळे चिल्लू पिल्लू. आणि हे आहे आमचा अनिकेत, ही आमची ऋतुजा. बघा लग्न झाल्यावर काय काय करावं लागतं, आरसा बिरसा पुसावं लागतं बाबा. हम्म, थांब थांब, आमची मम्मी ॲडव्हर्टाईज करते माझ्या ब्लॉगची.
ऋतूचा पहिला वौसा चालू आहे इथं, व्यवस्थित करा. हा सांगा रे तिला काय करायचं सांगा.
सांगा रे त्या वेडीला.
आमच्या ऋतूचा
एवढं उचलणार आहे, खालून आणलंय तिने एवढी सुपर फास्ट.
सो आता आमच्या घरात चालू आहे वौसा, त्यामुळे हे बघा आमच्या अश्विनी काय करून ठेवलंय. माझा मेकअप केलाय आमच्या अश्विनी आणि स्वतः जाऊन झोपले आरामात.
पण सारखं येणार नाही.
हा चला, हा हळदी कुंकू लावा.
जा मम्माकडे जा.
हा आता वौसा चालू आहे. आता नवीन कपल आहेत हे आमचे घरातले.
लाल दिसली.
ए घे ते.
काय ओळखलीस काय?
ओवळ ओवळ
ओवाळी तो भाऊ.
पतिराया. आता तो घे ते ते सुपात घे दिवा, सुपात घे दिवा.
ते खाल्ला नाचणीसारखं, नंतर मग फिरत बसली पण खूप
आणि उचल आणि त्याला ओवळ पाच वेळा.
श्रवणी मोबाईल घेतो जातो.
दाखव जरा इकडं.
पाची एकदम
हो पाच वेळा कर. दिवा सांभाळ.
हम्म. दे त्याच्या हातात.
एवढा
दे. हम्म.
हा झाला, चला चला, तुम्ही नंतर स्क्रीनशॉट मारून घ्या जा.
हम्म. आणि मग पाया पाया पड, साईडला साईडला ठेवून पाया पड त्याच्या.
डोकं टेकून पाया ठेव.
त्याच्या हातात त्या सूप दे आणि डोकं टेक. ए काय टाकलंयस?
तुला हा फोटो घेणार.
काय तो टाक तिला.
मी पण ओवसतो, मला पण टाक. हो का, असं ओवसले कसे पैसे भेटतात. अगं बोय माझे पाचशे रुपये डायरेक्ट.
पैसे काय?
आणि आमची आश्वी रडते बघा कशी, बघा आश्वी नाही काय उर्वी, आमची उर्वी रडते बघा कशी.
अरे चला फोटो काढा मला.
आच्छी आच्छी कर कर आच्छी.
हे आमची अश्वी आहे. अश्वी हाय कर, अश्वी हाय कर, हाय हाय.
यांचा काहीतरी बोलतात.
ए आरवी, प्रावी हाय कर, हाय हाय कर.
प्रावी.
ही आमच्या आबीची पोरगी आणि ही पूजा. पूजा से हाय. पोरीचं काय नाव सांग जरा. प्रावी नाच नाच नाच, नाचून दाखव. हा नाचून दाखव. ही आमची प्रावी. बाय कर, बाय बाय कर प्रावी. हा बाय बाय बाय.
आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आमच्या घरात फळं बघा किती साठलेत. असं वाटतंय बाजारात दुकान टाकावं फळांचा.
एक नंबर माणूस. म्हणजे खा म्हणजे त्यांनी लगेच ऑटोग्राफ पण दिला आणि असं काय म्हणतात त्याला, फोटो काढण्यासाठी ते शानपणा दाखवतात नाही की नाही नाही मला वेळ नाही, तसं पण काय केलं नाही.
नाही, लगेच फोटो स्वतःहून बोलले की फोटो काढा, फोटो काढा.
लगेच. आणि टाइम पण किती स्पेंड केला आमच्यासोबत.
हो, मी तर ऑटोग्राफ घेतली. ही बघा, दिसते का? ही अशी इनविजिबल दिसणार नाही असं.
<laughs>
माणूस म्हणून लाख आहे, पण माणूस खरंच लाख लाखातला एक माणूस आहे Himanshu Surve.
लाखात माणूस
हिमांशू शैला भाई सुर्वे एक नंबर माणूस आहे. काय दिसतो, एक नंबर दिसतो, एक नंबर.
दिसायला. तो बोलला होता गणपतीला पाया पडायला मी अशा कपडे अशा कपडे येऊ का, अशा कपडे येऊ का, पण त्याला पण तो साधा कपडे पण भारी दिसत होता.
हा, आणि असे कपडे आणि सगळ्या पोरी त्याच्याकडेच बघत होत्या.
हो.
काय कपडे घातले, दाखवा तुमचे कपडे जरा.
अश्वी आता माझा वाटा चालवते, ती ब्लॉगिंग करणार आमची अश्वी. आता बघा आता कशी ब्लॉगिंग करणार आहे. ए अश्वी बघा आता. हा चालू, ये इकडे. झाला नुसता तोंडातच घालायचं असतं. इकडे ये, बोल hi, welcome to my new blog बोल. ए पिल्लू, तोंडात नाही घालायचं.
तो माईक नाही आहे.
सध्या आकाश खोपडे यांचं आगमन झालेलं आहे आमच्या घरी. पुण्यातले पुण्यातले कोयता गँगचे अध्यक्ष आहे ते. तुम्ही गोव्याच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, इंजेक्शन वाली बॉडी. केवढीच गर्दी झाली बघा बघायला. अमेरिकेतली लोक बघायला, अमेरिकेतली लोक बघायला गर्दी झाली.
नजर न लागो, नजर न लागो.
वन पीस वन पीस घातलंय. ए इकडे वा.
मस्त दिसते, गोड गोड.
बघा,
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पहिल्यांदा अमेरिकेतली लोक बघतायत, गर्दी बघा.
काय थांब थांब, पोरगीला बघू दे.
अं, मामीला मामीला बघा. हे गेला काळोख बसली हाय.
हा बघ, दिसली.
नको नको, तुटल ते, तुटल तुटल.
ए बघा कशी नाचते.
हे बघा इथे, हे आता बघा पहिले.
नाच पेलो नाच.
हा, तुझा ना.
हा, हेच आहे ना गाणं? कुठलं हेच आहे ना गाणं?
माझा वेगळी स्टेप.
शिकमोत्याची माळ नाही आता.
Hi guys, I'm Shravani. She's my Atya and she's my sister.
And I'm fine. I'm fine in I'm I live in uh, Mumbai and uh, uh, you yeah, yeah,
His name is Mayuri. And he's my idiot brother.
I am from NASA Phalkewadi.
yeah, yeah. आता आम्ही करतोय, आपण काय करतोय आता?
उद्या उद्या कधी घेणार आपण?
काय करतोय का मम्मी?
आजच घ्यायला लागेल जागा. उद्या कधी घेणार?
गौरीला रडवतात ना, ती प्रथा असते बारा
दुपारी.
हा, गौरीला रडवायची जी प्रथा प्रथा असते आमच्या इकडे कोकणात, तर बारा वाजता
वाजता. ती प्रथा म्हणजे
हे घ्यायचंय.
आम्ही तर करणार आहे.
बारा वाजता म्हणजे बारा वाजले का दुसरा दिवस, उद्या विसर्जन. मग ती आता माहेरवरून सासरी निघणार, म्हणून ते एक हे असते, प्रथा असते की ग- गौरीला रडवतात. ती आता आम्ही चालू करतोय.
हा, आता हे गौरीचा तुम्हाला चेहरा दाखवतो. हा गौरीचा चेहरा बघून ठेवा आणि नंतर जेव्हा सगळं झाल्याच्या नंतर मी पुन्हा एकदा तुम्हाला हा चेहरा दाखवीन. सो चेहऱ्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल, असं पारंपरिक आम्हाला अ, अनुभव आहे. तयारी चालू आहे आता. बारा वाजायची आपण वाट बघतोय. बारा एकदाचे वाजले का मग आपण हे चालू करू. मंडळी बघा, बाहेर ना मागवलेत आम्ही. डुरे पण बाहेरला मागवलेत आम्ही. हे डुरे बाहेर ना मागवलेत. सो फायनली बारा वाजलेले आहेत आणि आता आपण चालू करतो या अ, गौरी रडवायचा जो प्रथा आहे, जी कार्यक्रम आहे, ते आपण चालू केलेला आहे. सो मी तुम्हाला दाखवतो. बघा तिचा चेहरा बघा, थोडासा तुम्हाला दिसेल, थोडासा फरक दिसेल तुम्हाला त्या चेहऱ्यामध्ये.
अरे मराठी वाचा तुम्ही, मराठी वाचा.
मराठी वाचा तुम्ही, मराठी वाचा.
अरे मी मराठा महाराष्ट्राचा,
मराठा महाराष्ट्राचा,
मराठी माझी मातृभाषा.
मराठी माझी मातृभाषा.
अरे मी मराठा महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा.
मराठा महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा.
अरे पाऊस पडला, चिखल झाला, नदीला आला पूर.
पाऊस पडला, चिखल झाला, नदीला आला पूर.
अरे बाप्पा आले घरी, माझं झालं पंढरपूर.
हे बाप्पा आले घरी, माझा झालं पंढरपूर.
अरे राम लक्ष्मण जानकी, जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान के.
अरे राम लक्ष्मण जानकी,
राम बोलो हनुमान के,
राम लक्ष्मण जानकी,
जय बोलो हनुमान के.
राम लक्ष्मण जानकी, जय बोला.
राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान के.
अरे मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया विघ्न विनाशक मोरया.
अरे मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
अरे मोरया मोरया मयूराचाय मोरया.
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया.
अरे मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया
अरे मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
अरे मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
आजचा दिवस पण आपला संपलेला आहे आणि उद्या आपले गणपती गौरी यांचं विसर्जन होणार आहे. कसे सात दिवस गेले कळलंच नाही आणि पटापट एवढे सात दिवस गेले. सगळी फॅमिली वगैरे आलेले, सगळे पाहुणे वगैरे आलेले, त्यामुळे कसे दिवस पटापट गेले काहीच कळलं नाही. आणि उद्याचा एक लास्ट दिवस राहिला आहे आपल्याकडे. खूप मज्जा आली, खूप धमाल केली. अजून असं वाटतंय की अजून बरेच दिवस पाहिजे होते आपल्याकडे, पण आपला उद्या बाप्पा विसर्जन होणार, बाप्पाचं विसर्जन होणार. सो खूप धमाल आली, खूप मज्जा केली आपण. आजचा दिवस पण खूप भारी गेला. सो आत्ता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।